आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये एका महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृत्यू झाला आहे. ही महिला डॉक्टर दुसऱ्या वर्षाचे पल्मोनॉलॉजी शाखेचे वैद्यकीय शिक्षण घेत होती. तिच्यावर बलात्कार करून हत्या करण्यात आली. यामुळेच डॉक्टर संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी करावी यासाठी कोल्हापूर मेडिकल असोसिएशन KMAने न्याय आणि सुधारित कामकाजाच्या मागण्यांसाठी आज डॉक्टरांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ यांना मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मंत्री मुश्रीफ यांनी डॉक्टरांच्या सुरक्षा संबंधित कायद्यासाठी केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्याकडे पाठपुरावा करू असे यावेळी सांगितले.
तोडगा काही निघाला नाही अजून. त्यांनी त्या सगळ्या राज्यभरातल्या त्यांची संघटना आहे, ते राज्यभरातल्या विचारपूस करतील. परंतु त्यांना मी विनंती केलेली आहे की जो कलकत्त्याला जी घटना घडली ती अतिशय म्हणजे निषेधार्ह तर आहेच, परंतु लवकरात लवकर CBIकडे आता जो तपास सोपवला आहे त्याचा तपास करून त्या नराधमांना फाशी देणं हे काम लवकरात लवकर व्हावं आणि केंद्रामध्ये जो कायदा आहे ना प्रोटेक्शन देणारा तो लवकरात लवकर पास व्हावा अशी यांची इच्छा आहे. केंद्राचे मंत्री JP Nadda साहेब लवकर येणार आहेत, त्यांना भेटून आम्ही लवकरात लवकर हा कायदा पास करण्याची विनंती करू. आणि कोल्हापूरबद्दल बोलायचं झालं, या वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून CPR hospital असेल किंवा छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय असेल, तिच्या सगळ्या त्रुटी जवळजवळ पूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काही त्रुटी जर राहिल्या असतील तर जरूर या मार्चच्या संघटनेवर चर्चा करून आम्ही त्या दूर करू. राज्यभरामध्ये हा संप चालू आहे, तो आता कृपयाने मागं घ्यावा. CBI तपास करते, लवकरात लवकर या नराधमांना पकडलं जाईल. परंतु आज या संपामुळं जे गरीब निष्पाप अशा रुग्णांची हेळसांड होणार आहे ती होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि राज्यात चालला संप त्यांनी परत घ्यावा अशी मी विनंती करतो.